आज आपण संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक अठराशे पंचावन्न यावर निरूपण पाहणार आहोत. वेडिया उपचार गाढवा गुराळ मैशिया बिराड पुष्पवने पद्मासने केवी कुंजरहा बैसे कोडिया न दिसे चंदन बरवा तैसा नव्हे देव मूर्खजनाच्या भक्ती भल्याच्या विरक्ती ज्ञान बाटा शेळी सबूस कळकटिया सुदिवस शुक्रा प्रीतरस आंबियाचा दरदुरा शिरपान त्रिदोषी नामून मद्यपिया मन स्थिर नव्हे नामा मने हरी सभय भरला भरून उरला धाई दिशा. प्रथम मी संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी साष्टांग दंडवत. कारण जगद्गुरु तुकोबाराय यांचाच पहिला अवतार म्हणजे नामदेव महाराज. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काही अभंग केले, काही अभंग राहिले, म्हणून दुसरा अवतार त्यांनी तुकोबारायचा घेऊन त्यांच्या जीवनामध्ये अभंग पूर्ण केले. आज माझ्या मनामध्ये आलं की नामदेव महाराजाच्या या अभंगावर निरूपण मांडावं, कारण अभंग अत्यंत महत्त्वाचा आहे. या अभंग सहा चरणाचा आहे. सहा चरणामध्ये कारण चार चरण महाराजांनी उदाहरण दिलेले आहेत आणि दोन चरणामध्ये शेवटच्या चरणामध्ये उत्तर दिलं आहे. म्हणजे एका चरण अत्यंत महत्त्वाचा आहे, तिसरं चरण. तैसा नव्हे देव मूर्खजनाच्या भक्ती भल्याच्या विरक्ती ज्ञान वाटा, या चरणाभोवती सारे चरण फिरतात, म्हणून हे चरण तिसरं चरण अत्यंत महत्त्वाचं आहे. कसं कशानं महत्त्वाचं आहे? तैसा नव्हे देव मूर्खजनाच्या भक्ती. देव कसा आहे, जी आपली मान्यता आहे, या जगामध्ये जेवढे धर्म आहेत त्या धर्माची जी मान्यता आहे, देव असा आहे. जर उदाहरणार्थ आता आमचे पांडुरंगाचे भक्त करणारे काय म्हणतात, सुंदर ते ध्यान उभा विटे बरी करकटे बरी ठेवनिया तुळशी हार गळा काशी पितांबर आवडे निरंतर हेची रूप, असं म्हणतात. जो सुंदर आहे तो सावळा आहे, विटेवर उभा आहे, कंबरेवर हात ठेवलेला आहे, असा देव आहे का? नाही. नामदेव महाराजांनी जी सांगितली, कारण ते जगद्गुरु तुकोबारायचा अनुभव झाला, दुसऱ्याचा अनुभव तुमचा अनुभव तुमच्या जीवनामध्ये होऊच शकत नाही. म्हणून या जगामध्ये शास्त्रावर जे बोलतात, धर्मग्रंथावर जे बोलतात त्यांच्या जीवनामध्ये, कारण ती तुमची अनुभूती नाही, त्यांची अनुभूती आहे. तुमची अनुभूती तुमच्या जीवनामध्ये काय आहे?
जोपर्यंत तुमची अनुभूती नाही तोपर्यंत, कारण तैसा नव्हे देव मूर्ख जनाच्या भक्ती, तैसा नव्हे देव. तुम्ही ज जी कसा मानता तसा देव नाहीच, आणि तुम्ही जी भक्ती करता ती ती भक्तीही तशी नाही, ती भक्तीही तुमची आहे मूर्ख जनाच्या भक्ती, म्हणजे मूर्खाची भक्ती आहे, मूर्ख लोकाचं म्हणणं आहे असा देव आहे, असं महाराजाला म्हणायचं आहे. आणि या चरणाभोवतीच पहिलं, दुसरं, तिसरं सगळे चरण, कारण महाराजांनी उदाहरणं दिले. आता पहिल्या चरणामध्ये महाराजांनी उदाहरण दिले, बेडिया उपचार गाढवा गुराळ म्हैशिया बिराड पुष्पवनी. कारण वेड्या मनुष्याला उपचार केला तो तो बरा होतो, पण तो वेडा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये उपचारच करून घेत नाही, मग तो कसा काय त्याच्या जीवनामध्ये बरा होईल. आता गाढवा गुराळ, आता गाढवा गुराळ म्हणजे एखादा मनुष्य समोरच्याचं ऐकूनच घेत नाही, त्याचंच ऐकायला लावतो, माझंच खरं आहे. म्हणून मराठीमध्ये म्हण आहे, काय गाढवाचं गुराळ लावलेलं आहे, म्हणजे त्या बोलण्यामधून सार काही निर्माण होत नाही, असं गाढवाचं गुराळ. आता दुसऱ्या ओळीला महाराज म्हणतात म्हैसिया बिराड पुष्पवनी. जसं गिसडी राहतात त्यांच्या जीवनामध्ये काय करतात ते म्हशीवर त्यांचं गबाळ घेऊन ह्या गावाहून त्या गावाला, त्या गावाहून त्या गावाला त्यांच्या जीवनामध्ये जात राहतात. ते बिराड त्यांच्या जीवनामध्ये वाहत राहतात ते, कारण त्या म्हशीवर ते सामान घेतात आणि ते गावगाव फिरत राहतात. तसं महाराजाला याच्यामधून सांगायचं आहे तुमच्या जीवनामध्ये, कारण तैसा नव्हे देव, कसा देव आहे हे जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कळालं नाही, हे कळून तुमच्या जीवनामध्ये घेतलं नाही, तैसी नव्हे भक्ती. भ-, भक्ती बी कशी आहे, मूर्ख जनाच्या भक्ती, मूर्ख जनाची भक्ती तुमच्या जीवनामध्ये करू नका. भक्ती बी तैसी नव्हे, कैसी आहे, कशी आहे ती भक्ती करा. तैसा नव्हे देव, तर कसा देव आहे तशी तुमच्या जीवनामध्ये भक्ती केलात तर हे जन्म मरणाचं जे बिराड तुमच्या जीवनामध्ये वागवावं लागतं. हे रात्रंदिवस या जन्म मरणाच्या दुःखामध्ये इथं आलेला प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये फिरत असतो, त्याचं ते फिरणं बंद होईल, हे महाराजाला पहिल्या चरणामधून सांगायचे. आता दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात पद्मासनी केवी कुंजर हा बैसे, कोडिया न दिशे चंदन बरवा. आता पद्मासनी म्हणजे एखादा मनुष्य पद्मासनामध्ये बसलेला आहे. कसा बसला आहे? त्या हत्तीवणी बसलेला आहे. हत्ती, कुंजर म्हणजे हत्ती. आता केवी, केवी एक फळ आहे. कसं फळ आहे ते आपल्या देशामध्ये येत नाही, ते गोड आणि आंबट असतं, त्याची सुंदर अशी भाजी होते, पण ती भाजी करता आली पाहिजे. एखाद्याच बाईला त्याची भाजी करता येते आणि ती भाजी जर तुमच्या जीवनामध्ये करता नाही आली आणि ती भाजी खाली तर तुमचं पोट दुखतं.
हे एक महाराजाला सांगायचं. खाल्ल्या ओळीला म्हणतात कोडिया न दिसे चंदन बरवा. कोडिया हा संस्कृत शब्द आहे. कोडिया म्हणजे खोज. खोज म्हणजे आपल्या जीवनामध्ये मला भगवंताची प्राप्ती करायची, ही खोज आहे आपल्या जीवनामध्ये. पण कोडिया हा शब्द कसा आहे, जी खोज करायची आहे, मोप माझ्या जीवनामध्ये पद्मासनामध्ये बसलेला आहो, मला ती कारण केवीची मला भाजीच करायची माझ्या जीवनामध्ये मला माहीत नाही. कोडिया म्हणजे माझी खोज जी करायची आहे त्याच्यासाठी जी मर्म आहे ते मर्म माझ्या जीवनामध्ये जर माहीत नसेल तर माझ्या अंगाला चंदनाची उटी लावून लोक मला चांगलं म्हणत असतील, बरवा म्हणजे चांगलं म्हणत असतील, साधू म्हणत असतील, माझी लोक पूजा करीत असतील, पण त्याचं फळच माझ्या जीवनामध्ये जर मिळत नसेल त्याचा काही उपयोग आहे का? काही उपयोग नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. आता अभंगाच्या तिसरं चरण अत्यंत महत्त्वाचं जे चरण आहे, कारण का तैसा नव्हे देव, कसा आहे देव, मूर्ख जनाच्या भक्ती. या जगामध्ये जेवढे धर्मशास्त्र ग्रंथ त्यांनी देव जी सांगितलाय तसा देव नाही. तसा देव नाही म्हणजे कारण ती त्यांची अनुभूती आहे. तुमच्या जीवनामध्ये तुमची अनुभूती का आहे? तुमच्या अनुभूतीशिवाय तुम्हाला देव कसा प्राप्त होईल? आणि दुसरी गोष्ट इथं महाराजांनी सांगितलं, भल्याच्या विरक्ती ज्ञान वाटा. अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे भला. आता भला म्हणजे भला म्हणजे चांगला. चांगला कसा, आपण एखाद्यानं पन्नास वर्षे पंढरपूरची वारी केली तर आपण म्हणतो चांगला माणूस होता, पन्नास वर्षे वारी केली तो वारला म्हणतो, लय चांगला माणूस होता. पन्नास वर्षे कीर्तन केलं, लय चांगला होता. चांगल्याला विरोधी शब्द वाईट आहे. आपण म्हणतो भला मोठा साप गेला, म्हणजे साप गेला हा भला चांगला शब्द आहे का? म्हणून त्याला वाईट हा विरोधी शब्द त्याच्या जीवनामध्ये निर्माण होतो. म्हणून इथं महाराजांनी जी शब्द विरक्ती वापरलेली आहे आणि दुसरी जी महाराजांनी वापरलेला जी शब्द आहे ज्ञान वाटा, अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे. कारण कोणतं ज्ञान, शास्त्रज्ञानाने तुमच्या जीवनामध्ये भगवंतच मिळत नाही. हा शास्त्र सिद्धांत आहे, माझ्या मनाचं मी सांगत नाही. सर्व भगवद्गीता पाठ केली म्हणजे तुमच्या जीवनामध्ये भगवंत मिळतो हा तुमचा मूर्खपणा आहे. म्हणून तैसा नव्हे देव मूर्ख जनाच्या भक्ती, ही मूर्ख लोकाची भक्ती आहे. भल्याच्या विरक्ती ज्ञान वाटा. आता भल्याच्या विरक्ती ज्ञान वाटा म्हणजे काय? जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आत्मज्ञान होत नाही, हे आत्मज्ञान तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही शास्त्रामध्ये पाठ करून हे तुम्हाला मिळत नाही. हे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये स्वतःलाच प्रयत्न करावा लागतो. पूर्ण ताकद त्याच्या जीवनामध्ये लावावी लागते. पूर्ण मन शंभर टक्के तुमच्या जीवनामध्ये साधनेमध्ये लावावं लागतं. त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये ते आत्मज्ञान प्राप्त होतं. आणि आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये विरक्ती अत्यंत महत्त्वाची आहे. आता विरक्ती आपल्या जीवनामध्ये कशी प्राप्त करावी लागेल, विरक्ती म्हणजे काय, हा प्रश्न आपल्या जीवनामध्ये निर्माण होतो. याच्याबद्दल माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभवी जे संती, सोहंभावे पारंगती रमिजे जेथे. कारण वैराग्यशील पुरुष ज्याची इच्छा करतात, संत नेहमी अनुभवतात. को काय अनुभवतात संत त्यांच्या जीवनामध्ये? सोहम भाव. सोहम भावामध्ये त्यांच्या जीवनामध्ये रममाण झालेले असतात सर्व संत, म्हणून त्याला संत म्हणतात. आता सोहम भाव म्हणजे आपल्या जीवनामध्ये काय? आता विरक्ती यायला हवी म्हणजे नेमकं काय आपल्या जीवनामध्ये यायला हवं, असे प्रश्न साधकाच्या मनामध्ये निर्माण होत असतात. म्हणून अध्यात्म प्रगतीसाठी विरक्ती अत्यंत आवश्यक आहे. पण नेमकं विरक्ती म्हणजे काय? मन विरक्त व्हायला हवे म्हणजे नेमकं काय व्हायला हवं आपल्या जीवनामध्ये? मन विरक्त व्हायला म्हणजे काय व्हायला पाहिजे, असे प्रश्न साधकाच्या मनामध्ये येत असतात. साधना आपल्या जीवनामध्ये करतो म्हणजे नेमके काय करतो आपण, हाही प्रश्न आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या मनाला विचारला पाहिजे. विरक्ती आपल्या जीवनामध्ये येण्यासाठी हा प्रश्नसुद्धा आपल्या हात तो आपल्यालाच विचारला पाहिजे. विरक्ती ही कुठं बाजारात मिळणारी वस्तू नाही. ही कोणी तुमच्या डोसक्यावर हात ठेवून तुमच्या जीवनामध्ये विरक्ती तुमच्या जीवनामध्ये येत नाही, किंवा कोणा एखाद्या सद्गुरूच्या कृपेमुळे तुमच्या जीवनामध्ये विरक्ती येत नाही. ही विरक्ती येण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आचरण अत्यंत महत्त्वाचं आहे. आपलं मन शंभर टक्के आपलं मन आपल्या ताब्यात आपल्या जीवनामध्ये घेतलं पाहिजे आणि मन शंभर टक्के ताब्यात घेऊन आपल्या जीवनामध्ये साधना केली पाहिजे. कुणाची? आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती ही आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. आत्मस्वरूपाची एकदा तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती झाली की मग तुमच्या जीवनामध्ये सद्गुरूनं जो दिलेला मंत्र असतो त्याचा जप आपल्या जीवनामध्ये करावा लागतो. पण आपल्या जीवनामध्ये काय करायलेले आहोत? या जगामध्ये पन्नास वर्ष झालं सप्ताह चालू आहे, हजार वर्ष झालं ह्या संप्रदायाला म्हणतात आमचा. आता उदाहरण जगद्गुरु तुकोबाराय ज्ञानोबारायाच्या काळामध्ये नामदेव महाराज होते, म्हणजे बाराशे इसवी सन बाराशे शतकामध्ये नामदेव महाराज होते. तर बाराशेपासून आज दोन हजार चोवीस चालू आहे. आपल्यामध्ये काही परिवर्तन आहे का? आपण आपल्या जीवनामध्ये विरक्त व्हायला तयार नाही, आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घ्यायला तयार नाही. सद्गुरू करतो आपण, सद्गुरूनं दिलेला जप आपल्या जीवनामध्ये जप करीत असतो. एका जागी बसून निवांत बसून आपल्या जीवनामध्ये डोळे मिटून जप करतो. जप सुरू असतो, पण मन मात्र आपलं जपावर नसतं. दिवसभरातील घडामोडीवर ते मन आपल्या जीवनामध्ये भटकत असतं. जप सुरू असतो, जपाची गणती सुरू असते. पाच माळा, दहा माळा असे आपण ठरलेल्या माळा झाल्या की आपली साधना आपल्या जीवनामध्ये पूर्ण होते. मग ही साधना आपल्या जीवनामध्ये पूर्ण होते का? हा प्रश्न प्रत्येक मनुष्याना तो आपल्यालाच विचारलं पाहिजे आणि त्याचं उत्तर दुसऱ्यानं नाही, आपल्या आतून त्याचं उत्तर आपल्या जीवनामध्ये आलं पाहिजे. मनात सोहम नसेल, कारण सोहमचा नाद तुमच्या मनामध्ये ऐकू येत नसेल, सोहम तुमच्या जीवनामध्ये रात्रंदिवस चालू आहे. तुम्ही साधना करीत असाल, साधना करीत नसाल तरी तुमच्या जीवनामध्ये सोहमचा नाद तुमच्या आत चालू असतो. मग आपण जी साधना करतो, साधनेत नेमकं काय करतो? नुसत्या जपाच्या माळा ओढत असतो, त्याची गणती करत असतो. आज एक हजार आठ वेळा माझ्या जीवनामध्ये जप केला, उद्या मला दहा हजार जप करायचा आहे, ही गणती करून अशी साधना तुमच्या जीवनामध्ये चालू असते. ही गणती तुमच्या जीवनामध्ये कितीही केली, कितीही दिवस तुमच्या जीवनामध्ये अशी गणती केली तरी तुमच्या जीवनामध्ये सोहमचा नाद तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये ऐकू येतो का? अजिबात तुमच्या जीवनामध्ये ऐकू येत नाही. मग ही गणती तुमच्या जीवनामध्ये काही कामाची नाही. तुम्ही रामकृष्ण हरीचा जप करा. आता रामकृष्ण हरीचा साधा जप आहे, त्याला तुम्ही काम करीत करू शकता, काम न करता तुमच्या जीवनामध्ये करू शकता. मात्र ते हा जप तुमच्या जीवनामध्ये चालू असताना तुमचं मन त्या साधनेमध्ये, रामकृष्ण साधनेमध्ये असलं पाहिजे. मन इतरत्र तुमच्या जीवनामध्ये भटकलं न पाहिजे. मन एकाग्र शंभर टक्के मन त्या साधनेमध्ये तुमच्या जीवनामध्ये थांबलं पाहिजे, लावलं पाहिजे, मन रिकामं केलं पाहिजे.
त्यावेळेसच तुमच्या जीवनामध्ये विरक्ती यायला सुरुवात होते. मनात जपाव्यतिरिक्त इतर कोणताही विचार तुमच्या मनामध्ये येता कामा नये. मन विरक्त झाले असे ज्यावेळेस तुमच्या मन तुम्हाला वाटल तुमच्या जीवनामध्ये मन माझं विरक्त झालेलं आहे, यासाठी तुमच्या जीवनामध्ये पूर्ण ताकद, पूर्ण तुमच्या शरीराची, कारण हे साध्या मनानं अर्ध्या मनानं आपल्या जीवनामध्ये होत नाही, पूर्ण शक्तीनं आपल्या जीवनामध्ये साधना करावी लागेल. मन भटकायचं थांबवावं लागेल. ही एकदा गणतीही आपल्या जीवनामध्ये सोडून द्यावी लागेल. ही गणती केल्यामुळं तुमच्या जीवनामध्ये तुमचा अहंकार वाढतो, त्याच्यामुळे काही तुमच्या जीवनामध्ये काही प्राप्त होत नाही. तुमचं मन आधी त्या साधनेवर, रामकृष्ण हरी एवढा साधा जरी मंत्र असला त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. अवधान तुमचं थोडंसुद्धा ढळू देऊ नका. कधी एका शब्दावर तुमचं मन थांबेल, कधी पाच शब्दावर थांबेल, कधी एका माळावर थांबेल, कधी दोन माळावर थांबेल, याचा विचार तुमच्या जीवनामध्ये करू नका. सोहमचा सूर तुमच्या कानानं तुमच्या जीवनामध्ये ऐकण्याचा प्रयत्न करा. मन निश्चित तुमचं भटकण्याचं थांबेल. तसा प्रयत्न तुमच्या जीवनामध्ये ठेवला तर तुमच्या जीवनामध्ये सोहम नादामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही रंगायला चालू होताल. त्यात मग आपण गुंग व्हायला आपल्या जीवनामध्ये चालू होऊ. मग या जगामधले जे शोरगुल आहेत हे बाकीचे शोरगुल आपल्या जीवनामध्ये आपोआप बंद होतात. साधनेत एक आध्यात्मिक उंची आपल्या जीवनामध्ये यायला चालू होते. आत कारण आपल्या आत्मज्ञान प्राप्तीचे दरवाजे आतून खुले व्हायला सुरू होतात. मन रिक्त व्हायला चालू होतं. मनामध्ये सोहम व्यतिरिक्त अन अन्य कोणताही विचार तुमच्या मनामध्ये येत नाही. त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये सद्गुरूनं दिलेला मंत्र तुमच्या जीवनामध्ये कानानं ऐकायला हवा. अशी अवस्था ज्यावेळेस साधकाच्या जीवनामध्ये प्राप्त होते त्यावेळेसच आत्मन आत्मज्ञान प्राप्तीस तो साधक त्याच्या जीवनामध्ये योग्य आहे. आणि एकदा आत्मज्ञान प्राप्त झाल्यानंतर मग सद्गुरूच्या आणि आत्मज्ञानाच्या या दोघाच्या साह्याने तुमच्या जीवनामध्ये भगवंत प्राप्तीची तुमच्या जीवनामध्ये तातडी चालू होते. याच्यावर साधं उदाहरण देतो.
जर भारताच्या पंतप्रधानाला तुम्हाला भेटायचं असेल, एक भारताचा पंतप्रधान, तर तुम्हाला त्याच्या आधी पी एला फोन करावा लागतो, पी एकूण तारीख घ्यावी लागते, पी एकूण टाईम घ्यावा लागतो, त्या टायमाला तिथं तुमच्या जीवनामध्ये जावं लागतं. त्या पी एनं टाईम दिला तर तुम्हाला त्या पंतप्रधानाची भेट होते. इथं तर जगाचा मालक आहे आणि या जगाच्या मालकाला तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचं असेल तर म्हणून सद्गुरूही लागतात आणि आपला आत्मदेव याची मध्यस्थी लागते. त्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शेळीस ऊस कळकटीचा सुदिवस, शुक्रा प्रीतरस आंबियाचा. आधी इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे की ज्याला व्यवहार कळत नाही किंवा व्यवहाराचं ज्ञान नाही, संसाराचं ज्ञान नाही, अध्यात्माचं ज्ञान नाही, तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कसा वागतो, कसा वागणार आहे? शिळी शिळी काय तिच्या जीवनामध्ये ऊस खाते का? तर शिळीला ऊस टाकणार आहे. शिळी झाडपाला खाते, कारण तिला जर तुमच्या जीवनामध्ये बाबळीचे फटे तोडून टाकला तर ती पाला खाते बाबळीचा. ती ऊस तिला, ती मोठा लट ऊस तिचे छोटंसं तोंड कसं ती तिच्या जीवनामध्ये खाणार आहे? कारण दुसरं उदाहरण महाराजांनी दिलेलं आहे, डुकराला आंब्याचा रस. तू काय खाणार आहे? त्याला आंब्याच्या रसाची चव काय माहीत आहे? आंब्याचा रसाची चव मनुष्याला माहीत आहे. हे महाराजांनी जे उदाहरण दिले याचं कारण आहे, ज्याला आत्मज्ञान प्राप्त नाही तो मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये व्यवहार कळतच नाही. माझ्यासारखा भगवद्गीतेवर बोलत असेल, पन्नास वर्षानं कीर्तन करीत असेल, त्याला काही महत्त्व नाही. पन्नास वर्षे वारीला झाले असतील, काही महत्त्व नाही. पहाटे पाच वाजल्यापासून काकडा म्हणत असेल, हरिपाठ म्हणत असेल, काही त्याच्या जीवनामध्ये महत्त्व नाही. हे महाराजाला सांगायचं आहे. दुसरंही उदाहरण महाराजांनी तसंच दिलेलं आहे. दुर्दुरा शिरपान त्रिदोषा मौन मद्यपिया मन स्थिर नव्हे. कारण पाचव्या चरणामध्ये सांगतात दुर्दुरा म्हणजे बेंडूक. बेंडूक हा कसा आहे? तो गोड पाण्यामध्ये राहणारा बेंडूक आहे. विहिरीच्या, तलावाच्या पाण्यामध्ये किंवा गटाराच्या पाण्यामध्ये किंवा असं दलदल आहे त्या ठिकाणी बेंडूक राहतो. बेंडूक हा समुद्राच्या पाण्यामध्ये राहू शकत नाही, कारण समुद्राचं पाणी खारं आहे. खाऱ्या पाण्यामध्ये तर तो बेंडूक गेला तर त्रिदोषा मौन, म्हणजे त्रिदोष म्हणजे त्याला त्याचं वात कपित त्याचं शरीर बिघडून त्याला त्याला त्याच्या जीवनामध्ये मरणच पत्करावं लागणार आहे. म्हणून त्रिदोषा मौन, कारण मद्यपिया मन स्थिर नव्हे. आता त्रिदोष म्हणजे काय? कारण आयुष्यासंबंधी वेद आणि आयुर्वेद अशी आयुर्वेदाची व्याख्या आहे.
आचार्य वाग्भट यांनी केली आहे. आयुर्वेदाचे मुख्य प्रयोजन आहे, जो स्वस्थ असेल त्याच्या स्वस्थाचे म्हणजे त्याच्या श्वास म्हणजे त्याच्या शरीराचं रक्षण करणे आणि रोग्याची रोग्यापासून मुक्तता करणे. यात मुख्य प्रश्न असा आहे, जो स्वस्थ आहे त्याला जे रोग येतात ते कुठून येतात? जर कारणच नाहीसं झालं तर रोगच आपल्या जीवनामध्ये होणार नाहीत. सर्व रोगाचे मूळ कारण आपल्या जीवनामध्ये वात, पित्त आणि कफ आहे. या तिघाचा समतोल निर्माण झाल्यास हे शरीरामध्ये दूषित करतात, म्हणून त्यांना दोष असं म्हणतात. हे तीन दोष आपल्या शरीरामध्ये समस्त शरीरात व्याप्त असतात, तरीसुद्धा नाभीपासून हृदयामध्ये पित्त आणि हृदयाच्या वरती कफाचे स्थान आहे. जसे साधनेमध्ये मौन महत्त्वाचे आहे, तसे शरीरामध्ये आपल्या जीवनामध्ये वात, कफ आणि पित्त हे समान ठेवणं इथं जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याचं हे कर्तव्य आहे त्याच्या जीवनामध्ये. पण ठेवतो का? आमच्यासारखा भागवत कथा सांगतो, पण वात, कफ, पित्त आणि हे समान त्याच्या जीवनामध्ये राहतं का? संध्याकाळच्या जागरणामुळं राहत नाही, शरीराला जागर सहन होत नाही. पण आम्ही आमच्या जीवनामध्ये मानायला तयार नाही. मी भगवंताचं कीर्तन, अरे भगवंताचं कीर्तन केलास म्हणजे काय, तुझं शरीर तुझ्या अधीन नाही. शरीर हे पंच, कारण पंचतत्वाचं शरीर आहे, त्या भगवंताच्या अधीन शरीर काम करीत असतं. म्हणून हे नव्याण्णव टक्के लोकाला आपलं शरीराचं स्वास्थ्य या जगामध्ये राखता येत नाही. ते म्हणून महाराजांनी उदाहरण दिले, मद्यपान म्हणजे दारू पिणाराला त्याचं मन त्याच्या जीवनामध्ये ताब्यात ठेवता येत नाही. तसं इथं जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये हे वात, कफ आणि पित्त हे समान त्याच्या जीवनामध्ये ठेवता येत नाही. हे समान त्याच्या जीवता जीवनामध्ये ठेवता येत नसल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये दुःखाशिवाय दुसरं काही त्याला मिळत नाही. कारण दुःख मग आपल्या जीवनामध्ये भोगावंच लागतं. मग आपल्या जीवनामध्ये रोग निर्माण होतात, त्या रोगामुळं शरीराला अनेक पीडा आपल्या जीवनामध्ये होतात, त्याचं दुःख आपल्या जीवनामध्ये भोगावंच लागतं. असं नामदेव महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नामा मने हरी सबाय भरला, भरोनिया उरला धाई दिशा. आता हरी कसा आहे, आपण जो हरीचं उत्तर पाहण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करीत होतो, तर ते उत्तर महाराजांनी शेवटच्या चरणामध्ये दिलेलं आहे. तैसा नव्हे देव मूर्खजनाच्या भक्ती. देव कसा आहे तैसा, कसाही तुमच्या जीवनामध्ये नाही. कसा आहे देव, तर देव कसा आहे, नामा मने हरी.
सभाय भरला म्हणजे या चराचरामध्ये तो हरी भरून नटून, कारण या चर म्हणजे या सृष्टीमध्ये जड आणि चेतन तत्वामध्ये हरीशिवाय दुसरं काय नाही. झाडामध्ये तो आहे, दगडामध्ये तो आहे, प्राण्यामध्ये तो आहे, आपल्यामध्ये तो आहे, तो या चराचरामध्ये तो आहे. त्याच्याशिवाय या जगामध्ये पानही हालत नाही. म्हणून हरी आपण जी समजीला देव कसा आहे, तैसा नव्हे देव मूर्खजनाच्या भक्ती. आपण म्हटलं विटेवर उभा आहे तर तो विटेवर उभा आहे का नाही माहीत नाही. त्यांची त्यांची मा अनुभूती होती. आपल्या अनुभूतीमधून आता नामदेव महाराजाच्या अनुभूतीमधून महाराज सांगतात की नामामने हरी सभाय भरला, सर्वत्र भरून आहे. या या सृष्टीमध्ये सर्वत्र हरीच आहे. हरीशिवाय या जगामध्ये त्यांच्या जीवनामध्ये काही दिसत नाही. मग तुम्ही कुठं सांगाला की हरी म्हणजे त्याच्या कंबरोबर हात आहेत, कोणी म्हणते धनुष्यबाण घेतलेला आहे, कोणी म्हणते कृष्णाचं मूर्ती पाहिले तर त्याच्या कारण मोर आहे का मोराचं पिस आहे, बासरी आहे. हे आपले आपल्या जीवनामधली अनुभव नाही किंवा आपण ती प्राप्त करून घेतलं नाही, आत्मस्वरूपाची प्राप्ती नाही. लोकाचं ऐकून, लोकाचं शास्त्राचं पाठ करून आपल्या जीवनामध्ये आत्मज्ञान आणि भगवंताची प्राप्ती जीवनामध्ये करताच येत नाही. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. माझ्या बुद्धिमतीप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.